आज आहे रविवार, सुट्टीचा दिवस आणि त्यात श्रावण चालू होतोय. त्याची सुरुवात देवदर्शनाने करायची म्हणून निघालो गोंदवले महाराजांचं दर्शन करायला. चला माझ्यासोबत. गोंदवले इथे पोहोचलोय आता. इथलं वातावरण बघून खूप प्रसन्न वाटतंय. थोडी दर्शनासाठी रांग होती, पण पंधरा मिनिटात दर्शन झालं. वानरांची टोळी इथे बघायला मिळाली. फोटो किंवा व्हिडिओ काढण्यासाठी आतमध्ये बंदी आहे, आतले व्हिडिओज घेता नाही येणार. मंदिराच्या बाजूला भक्त निवास, भक्तांची राहण्याची व्यवस्था योग्य पद्धतीने केलेली आहे. मागच्या बाजूला गोशाळा बांधली आहे, तिथे गायींची देखभाल होते. आम्ही दुपारी पोहोचलो म्हणून गोशाळा बंद बघायला मिळाली. इथे गोठा आहे गायींचा. कंदी पेढे आणि श्रींचा प्रसाद खाऊन निघालो घराच्या वाटेने. हा छोटा व्लॉग तुम्हाला कसा मला कमेंट्समध्ये कळवा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायचा विसरू नका.